या भारतभूमीच्या मातीमध्ये एक इतिहास घडवून गेला. अन्यायावर चतुराईने तलवार फिरवून गेला. गोरगरीब शेतकऱ्यांच्या कष्टाला आणि दुःखाला समजून घेणारा जाणता होऊन गेला. समता, स्वातंत्र्य आणि न्याय ही तत्वे समोर ठेवून रयतेचं कल्याणकारी स्वराज्य घडवून गेला. रयतेला लेकरापरी सांभाळणारा असा माझा शिवबा राजा होऊन गेला, असा माझा शिवबा राजा होऊन गेला. अशा या राजाला माझा मानाचा मुजरा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. राजे तर खूप होऊन गेलेत हो, पण या राजाच्या विचारात, व्यवहारात आणि चरित्रात असे काय आहे की त्यामुळे लोकशाहीत सुद्धा त्यांचे स्मरण स्फूर्तिदायक ठरावे. पहिली गोष्ट म्हणजे शिवराय ही कुणी अगोदर तयार केलेल्या गादीवर वारसा हक्काने बसलेले आयतोबा नव्हते. त्यांनी स्वकर्तृत्वावर राज्य निर्माण केले. ज्या काळात इतरांच्या मनात तसा विचार सुद्धा येत नव्हता, मग तसा व्यवहार होण्याची गोष्ट तर दूरच. त्या काळात शिवरायांनी तसा विचार केला, त्याची नीट योजना आखली आणि तसा व्यवहार करून स्वराज्य स्थापन केले. शिवरायांच्या राज्यकारभाराचा पहिला मुद्दा हा होता की शिवरायांचे कार्य आणि शिवरायांचे त्या राज्यात राहणाऱ्या सर्वसामान्य रयतेला आपले वाटत होते. हेच शिवरायांचे वेगळेपण होते. आपण सध्या लोकशाही राज्यात राहतो. जगात अनेक देशात आपल्या देशातल्यासारखी लोकशाही आहे. या लोकशाही राज्यातील प्रजेला ही राज्य आपली वाटतात का? आपल्या देशात जे काही चालले ते आपल्यासाठीच चालले असे बहुसंख्य जनतेला वाटते का? मला वाटते याचे प्रामाणिक उत्तर नाही असेच आहे. लोकांनी निवडून दिले असले तरी सध्याचे लोकशाही राज्य व त्या राज्यात जे कार्य चालू आहे ते आपल्यासाठीच चालले आहे असे बहुसंख्य जनतेला वाटत नाही. शिवरायांचे कार्य हे आपले कार्य आहे असे त्या काळातील रयतेला वाटत होते. लोक त्यांच्यासाठी मृत्यूला कवटाळून आत्माहुती द्यायला तयार होत होते. आपण मेलो तरी चालेल, पण शिवाजी राजा जगला पाहिजे. शिवरायांचे कार्य पूर्ण व्हायला हवे, टिकायला हवे, कारण शिवाजी करतो ते आपले कार्य आहे, तो रयतेसाठी करतो आहे अशी रयतेची त्या काळी खात्री होती. आपण मेलो तरी चालेल पण शिवाजी जगला पाहिजे असे वाटायला लागावे अशी किमया शिवाजी महाराज करू शकले. शिवरायांच्या राज्याचे दुसरे वेगळेपण म्हणजे राजा आणि रयतेचा संबंध. त्या काळी सर्वसामान्य जनता राजा कोण आहे, कोण आला, कोण गेला या संबंधी फारसी फिकीर करत नसे. शिवरायांचे कार्य सुरू झाले, त्यांचे राज्य आले आणि एकदम बदल झाला. राजा आणि रयत यांचा संबंध आला.
राजा रयतेला दिसू लागला, भेटू लागला, त्यांची विचारपूस करू लागला, त्यांना मदत व्हावी म्हणून राज्य चालवू लागला. शिवराय जहागीरदार देशमुख, वतनदार पाटील कुलकर्णी यांच्या बेलगाम व्यवहाराला लगाम घालू लागले. वतनदार हे मालक नाहीत तर राज्याचे नोकर आहे असे शिवराय सांगू लागले. शिवरायांच्या स्वराज्याचा तिसरा मुद्दा म्हणजे शिवरायांना गोरगरीब शेतकऱ्यांच्या कष्टाची आणि दुःखाची जाणीव होती. त्या काळी उद्ध्वस्त झालेली गावे शिवरायांनी पुन्हा वसवली. शेती कसायला प्रोत्साहन दिले. मन मानेल तसा वसूल करण्याचा शिरस्ता मोडून काढला. महसूल माफ केला. अरे पिकलेच नाही तर शेतकरी देणार कुठून हे समजून शिवाजी राजा वागला. दुष्काळात शेतकऱ्यांना मदत केली. शेतकऱ्यांची आणि त्यांच्या शेतीची अशी काळजी वाटणाऱ्या राजासंबंधी रयतेला मग प्रेम का वाटणार नाही? अशा शेतकरी रयतेचा कोवळा पोरगा खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या असे का म्हणणार नाही? शिवरायांच्या स्वराज्याचा चौथा मुद्दा त्यांचा स्त्रियांविषयीचा दृष्टिकोन आणि त्यांची न्यायव्यवस्था. रांझाच्या पाटलाची गोष्ट आपल्या सर्वांना माहीत आहे. त्या काळी स्त्रियांच्या आबरूला, विशेषतः गोरगरीब स्त्रियांच्या आबरूला किंमत नव्हती. वतनदार, जमीनदार यांच्या दृष्टीने गोरगरिबांच्या लेकीसुना म्हणजे त्यांना हव्या त्यावेळी उपभोगण्याची वस्तू होत्या. ज्यांच्याकडे दाद मागायची तेच अब्रू लुटत होते. गावच्या वतनदार पाटलाने गरीब शेतकऱ्याच्या तरण्या ताट्या पोरीला दिवसा ढवळा उचलून नेली आणि भोगली. पाणी झालेल्या जिन्यापेक्षा मरण बरे म्हणून पोरीने जीव दिला. सारा गाव हळहळला पण मुकाच राहिला. शिवरायांच्या कानी ही गोष्ट गेली. पाटलाच्या मुसक्या बांधून पुण्यात आणले गेले आणि हातपाय तोडायची शिक्षा झाली. नुसती झालीच नाही तर अंमलात आली आणि साऱ्या मावळ खोऱ्यात आश्चर्य पसरले. गरीब रयतेच्या पोरीची अब्रू घेतली म्हणून वतनदार पाटलाला शिक्षा झाल्याचे पाहून रयत शिवाजीवर फिदा झाली आणि रयतेच्या अब्रू रक्षणासाठी जर शिवराय कार्य करीत असेल तर त्या कार्यासाठी मरायलाही तयार झाली. आजही गोरगरीब रयतेच्या लेकी सुनांवर खेडोपाडी आणि शहरात सुद्धा अत्याचार होत असतात. पण शिवरायांचा वारसा सांगणारे आपण आणि उठल्या सुटल्या शिवरायांच्या नावाचा जयघोष करणारे आपण आज काय करतोय? अत्याचार करणाऱ्याला शिक्षा होतात का? हातपाय मोडाची सोडा हो, कोर्टात केस तरी जाते का? अत्याचार करणारा जितका मोठा मालदार तितक्या लवकर त्याची सुटका होते. कधी कधी तर अटकच होत नाही. म्हणूनच शिवराय आज आठवावे ते यासाठीच. शिवरायांच्या स्वराज्याचा पाचवा मुद्दा सर्व धर्म समभाव, समता आणि बंधुता. आज शिवरायांच्या नावाने आणि त्यांच्या जयघोषात हिंदू मुस्लिम दंगे होत असतात. या धर्मांधांना सांगायला पाहिजे की शिवराय धर्मांध नव्हते रे. हिंदू धर्मावर श्रद्धा ठेवीत होते पण मुस्लिम धर्माचा द्वेष करीत नव्हते. शिवरायांच्या नावाने दलितांवर सुद्धा हल्ले होत असतात. गेल्या पन्नास साठ वर्षात आम्ही सर्वांनी मिळून शिवरायांचे काय केले? शिवरायांना छोटे केले की मोठे केले?
पन्नास वर्षांपूर्वी शिवरायांचे फोटो महाराष्ट्राबाहेरही असत. संयुक्त महाराष्ट्र झाला आणि शिवाजी जो महाराष्ट्राच्या बाहेरही होता त्याला आपण महाराष्ट्रात कोंडला, फक्त महाराष्ट्राचा केला. आता महाराष्ट्रात काय सुरू आहे? शिवाजी जो महाराष्ट्राचा होता आता महाराष्ट्रातल्या हिंदूंचा केला. आता साऱ्या हिंदूंचाही ठेवला नाही. जो बहुजन प्रतिपालक होता तो गो ब्राह्मण प्रतिपालक केला. विविध संघटना स्थापून मराठ्यांचा केला. राखीव जागांना विरोध करताना खचून शिवाजी महाराज की जय केला. मराठवाड्यात दलित वस्त्यांवर हल्ला करताना जय भवानी जय शिवाजीचा जयघोष केला आणि शिवरायांना फक्त आणि फक्त उच्चवर्णीय हिंदूंचा केला. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी शिवरायांच्या नावाचा उपयोग केला. देशाला पारतंत्र्यात डांबून ठेवणाऱ्यांनी शिवरायांचा उपयोग करून घेतला. आज देशाचे तुकडे पाडायला निघालेले आणि गोरगरीब रयतेत जाती धर्माच्या नावाने बेदिली माजवणारे त्यांच्या नावाचा उपयोग करत आहेत. ते करताय तर करू द्या, पण आपण का करू द्यावे? हे कुठेतरी थांबायला हवे. महाकवी वामनदादा कर्डक यांनी सांगितलेले शिवराय तुम्हा आम्हाला सर्वांना कळायला हवे. महाकवी वामनदादा कर्डक म्हणतात, शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वाण, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. बांधित होता मस्जिद इथे आणि तिथे मंदिर, त्या शिवाच्या चरणी झुकले सदैव माझे शिर. वामन वाणी शिवरायांना करतो मी वंदन, मला ना आवडे जात आणि धर्माचे बंधन. असाच माझा शिवबा होता माणुसकीची खाण, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. अशा या राजाला त्यांच्या जयंतीनिमित्त माझे त्रिवार वंदन आणि तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ.